दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी अतिशय धक्कादायक बातमी. दहावीच्या परीक्षेमध्ये राज्य शिक्षण मंडळाने एक धक्कादायक बदल केलाय, ज्यामुळे पन्नास टक्के मुलं नापास होणार. आता जर तुमचा मुलगा किंवा मुलगी आता दहावीला शिकत असेल आणि तो पुढे परीक्षा देणार असेल तर ही अर्जंट माहिती समजून घ्या, कारण आता दहावीतून पास होणं अतिशय कठीण होणार आहे. राज्य शिक्षण मंडळानं आत्ताच एका परिपत्रकाच्या माध्यमातून दोन हजार सव्वीस मध्ये होणाऱ्या दहावीच्या परीक्षेमध्ये तीन महत्त्वाचे धक्कादायक बदल केलेत. हे बदल इतके भयानक आहे की ज्यामुळे प्रत्येक वर्गातून पन्नास टक्के मुलं नापास होणार आहे. दहावीच्या मुला मुलींना धडकी भरवणारा हा निर्णय आहे, कारण की दहावीच्या परीक्षेचा पॅटर्न बदलणार आहे. पूर्वी ज्या पद्धतीनं परीक्षा घ्यायला जायच्या, ज्या पद्धतीनं परीक्षा व्हायच्या, पेपर व्हायचे, ती पद्धत वेगळी होती. पण यावेळेस दोन हजार सव्वीस मध्ये जी दहावीची परीक्षा होणार आहे तिचा पॅटर्न अतिशय वेगळा असणार आहे, ज्यामुळे आता दहावीत पास होणं अतिशय कठीण होणार आहे. कारण राज्य माध्यमिक शिक्षण मंडळाने दहावीच्या परीक्षेमध्ये बदल करण्याविषयी एक शासन निर्णय काढला आहे. त्यामुळे लवकरात लवकर हे समजून घ्या की परीक्षेमध्ये नेमकं काय बदल होणार आहे. आता जर तुम्हाला दहावीत पास व्हायचं असेल किंवा चांगले मार्क पाडायचे असतील तर तुम्ही नेमकं काय करायला पाहिजे? राज्य शिक्षण मंडळाने हा जी आर नेमकं कशा पद्धतीनं काढलाय, कोणते तीन बदल नेमकं झालेले आहे, आता परीक्षा नेमकं कशा पद्धतीनं होणार आहे, चला जाणून घेऊया संपूर्ण सविस्तर माहिती. दहावीची परीक्षा म्हणजे आयुष्याचा टर्निंग पॉइंट. दहावीच्या मार्कावरच विद्यार्थ्याचं भवितव्य अवलंबून असतं, कारण की दहावीला जास्त मार्क पडले की त्यावरून तो ठरतो की तो आर्ट्सला जाणार, कॉमर्सला जाणार की सायन्सला जाणार की एखादा छोटासा कोर्स करणार. पण याच दहावीच्या महत्त्वाच्या परीक्षेविषयी एस एस सी बोर्डानं एक परिपत्रक जारी केलंय आणि ज्याच्या माध्यमातून दहावीच्या परीक्षेमध्ये तीन धक्कादायक बदल करण्यात आलेले आहे. आता ज्यामुळे कितीही अभ्यास केला, कितीही पाठांतर जरी केलं तरी मुलं नापास होणार आहेत. परीक्षा पद्धतीमध्ये आमूलाग्र बदल करण्यात येणार आहे, ज्यामुळे दोन हजार सव्वीस मध्ये होणाऱ्या दहावीच्या परीक्षा या खूप धक्कादायक पद्धतीने होणार आहे. आता तुम्हाला आठवत असेल, दहा ते पंधरा वर्षापासून ज्या दहावीच्या परीक्षा होत्या त्या अगदी वेगळ्या पद्धतीनं व्हायच्या. अगदी सरळ साधे प्रश्न यायचे, पाठ केलेले प्रश्न यायचे, व्याख्या सांगा, फरक स्पष्ट करा, यावर टीप लिहा, असे पुस्तकात वाचलेले प्रश्न यायचे, ज्यामुळे विद्यार्थी सहज पास व्हायचे आणि त्यातल्या त्यात शाळेतून देखील इंटरनल मार्क मिळायचे, ज्यामुळे मुलांना चांगले मार्कही मिळत होते आणि मुलं पास होत होते. पण आता काळ बदलला आहे, आता परिस्थिती चेंज झालेली आहे, कारण की राज्य शिक्षण मंडळाने दहावीच्या परीक्षेमध्ये तीन धक्कादायक बदल करण्यात आले आहे, ज्यामुळे आता पेपरमध्ये पास होणं कठीण होणार आहे. आता जे विद्यार्थी हे बदल लक्षात घेतील, जे विद्यार्थी या बदलानुसार अभ्यास करतील, फक्त तेच विद्यार्थी पास होणार. कारण की असंही वर्तवण्यात आलंय की एका वर्गातले पन्नास टक्के मुलं नापास होऊ शकतात. मग कोणते तीन बदल सरकारने केले आहेत, दहावीचे पेपर कशा पद्धतीने बदलणार आहेत, मुलांना पास होणं का अवघड होणार आहे, दहावीची परीक्षा का कठीण झाली आहे, काय ते बदल आहे, लक्षपूर्वक आता समजून घेतोय. पहा, पूर्वीपासून सरकारने काय केलं होतं, एक निर्णय घेतला होता की आठवीपर्यंत मुलांना नापास करायचं नाही, आठवीपर्यंत मुलांना पासच करायचं, हा नियम आणला होता. अनेक शाळांमध्ये तर टक्केवारी देत नसायचे, फक्त ग्रेड दिला जायचा, A grade, B grade, C grade, D grade. यानं झालं काय, मुलांचा अभ्यासावरचा ताण कमी झाला एका बाजूनं, पण झालं उलटच, मुलांमधली स्पर्धा कमी झाली. त्यांना वाटू लागलं की आता अभ्यास केला काय नाही केला काय, पास तर होणारच आहे. आठवीपर्यंत नापास होण्याची भीती नसल्यामुळे अनेक विद्यार्थ्यांना अभ्यासाची सवय आणि गंभीरता कमी झाली. पण हेच विद्यार्थी आता जेव्हा नववीत आणि दहावीत यायला लागले, अचानक कठीण अभ्यासक्रम आणि परीक्षेच्या तयारीला जेव्हा त्यांना समोर जावं लागलं, आठवीपर्यंत फुकट पास व्हायची सवय होती, पण त्यामुळे आता मुलं अक्षरशः अगदी कच्चे व्हायला लागले होते. आणि ज्यामुळेच सरकारनं मुलांचे टक्केवारी काढण्यासाठी, अगदी व्यवस्थित मुलं पुढे जाण्यासाठी हा निर्णय केला आहे. जे खऱ्या अर्थानं हुशार आहेत त्यांना पास होण्यासाठी तीन बदल केले आहेत. मग कोणते ते तीन बदल आहे जे दहावीच्या परीक्षेत होणार आहे? तुमचा मुलगा मुलगी दहावीला असेल तर त्यांनी कशा पद्धतीने अभ्यास करायचा आहे, दहावीच्या परीक्षेत पास होण्यासाठी नेमकं काय करायचं आहे, चला जाणून घेऊया संपूर्ण सविस्तर माहिती. पहा, मागील वर्षी जर आपण बघायला गेलं तर महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या दहावीच्या परीक्षेला बसलेल्या विद्यार्थ्यांची संख्या पंधरा लाख वीस हजार होती. पंधरा लाख वीस हजार वर मुलं मागच्या वर्षी बसले होते, पैकी चौदा लाख पंचवीस हजार विद्यार्थी पास झाले, म्हणजे त्र्याण्णव पॉईंट त्र्याऐंशी टक्के इतकी टक्केवारी होती. आता चौऱ्याण्णव टक्के दरवर्षी मुलं पास होतात. बा मागच्या वेळेस परीक्षा अवघड नव्हती. आता पहा, पूर्वी कसं व्हायचं, थोडंफार वाचलं तरी पास व्हायचे, पण आता शिक्षण मंडळाला हीच टक्केवारी कमी करायची आहे. पहा, कमी हुशार मुलगा असला, थोडाफार पाठ करून गेला की लगेच तो पास व्हायचा, पण आता तसं होणार नाही. जे गुणवंत आहे, जे खरोखर हुशार आहे, ज्यांना सगळं समजतं, समजलेलं लिहिता येतं, आता तेच मुलं पास होणार नाही. तीन बदल केलेले आहेत. पहा, परीक्षा पद्धतीत तीन बदल झाले आहे, ज्यामुळे अगदी हुशार चाणाक्ष मुलंच पुढे जाणार आहे. आता पहा, पूर्वी पेपर कसे असायचे, आता मुख्य विषय जर बघायला गेलं तर मराठी, हिंदी किंवा संस्कृत कोणती तिसरी भाषा निवडायची, इंग्लिश, इंग्रजी, त्याचबरोबर गणित भाग एक भाग दोन, विज्ञान भाग एक भाग दोन, सामाजिक शास्त्र ज्यामध्ये इतिहास व भूगोल, एकूण सहाशे गुणांची परीक्षा असते. आता तुम्हाला प्रत्येक विषयात पास व्हायला पस्तीस गुण मिळवावे लागायचे. पस्तीस गुणांमध्ये लेखी परीक्षा ऐंशी पैकी असायची आणि वीस हे शाळेतून मिळणारे मार्क असायचे. मग दोन्ही मिळून पस्तीस करायला लागायचे. पण बऱ्याच वेळा शाळा काय करायच्या पूर्वी टोटल पस्तीस लागायचे, ऐंशी ऐंशी मार्काचा बोर्डाचा पेपर आणि वीस मार्क शाळेतून मिळायचे. मग इकडे कमी मार्क पडतील आणि मुलं नापास होतील म्हणून शाळेतून अगदी मोठी खिरापत मार्कांची वाटली जायची निकाल लावण्यासाठी. पण आता या सगळ्या ब्रेक लागणार आहे. पालकांनो विचार करा, तुमचा मुलगा मुलगी पुढे डॉक्टर, इंजिनियर कोणत्याही क्षेत्रात पुढे जाणार आहे, तो जर कच्चाच गेला, तो जर अशा प्रकारच्या बनावट मार्कावर गेला तर कसं होईल? हे खरं तर हा जो बदल आहे तो मुलांच्या चांगल्यासाठी आहे. आता बदल नेमका काय आहे, कशा पद्धतीनं बदल झालाय, अतिशय महत्त्वाच्या मुद्द्याकडे आता वळतोय. तर पहा, बदल पहिला आहे, बदल पहिला आहे पाठांतर नाही तर समजून घ्या. पहा, आता मुलांना पाठांतरावर आधारित कुठल्याही प्रकारचं शिक्षण नाहीये. पाठांतर करू नका, समजून घ्या, हे आता इथे बदल होणार आहे. त्यानंतर गणिताचे, विज्ञानाचे प्रश्न सोडवताना पुस्तकातलं येणार नाही, तर बाहेरच्या समस्यावर प्रॉब्लेम त्या ठिकाणी त्यांना येणार आहे. म्हणजेच एक प्रकारे पूर्वी पाठांतर करून जरी गेलं, पूर्वी मुलं काय करायचे, मागचे चार पाच वर्षाच्या प्रश्नपत्रिका घ्यायच्या, जे प्रश्न रिपीट झालेले आहेत ते पाठ करायचे, तेच पुढच्या वेळेस यायचे, त्याचं उत्तर लिहिलं की झाला पास. आता असं होणार नाही. आता ॲप्लिकेशन बेस्ड लर्निंग येणार आहे. ॲप्लिकेशन बेस्ड लर्निंग म्हणजे तुमच्या ज्ञानाचा वापर, तुम्हाला झालेलं ज्ञान पाठ करून लिहिता येणं इथं गरजेचं नाहीये. तुमचं ज्ञान आलं, पण त्या ज्ञानाचा वापर कसा करायचा अशा पद्धतीनं प्रश्न येणार. एक उदाहरण सांगायचं झालं तर प्रकाश संश्लेषण म्हणजे काय असा प्रश्न पूर्वी यायचा, पण आता तसा न येता झाडे प्रकाश संश्लेषणाने निसर्गाचा ऑक-, ऑक्सिजनाचा समतोल कसा राखतात असं प्रश्न त्यामध्ये विचारला जाणार आहे. पहा, म्हणजे एक ॲप्लिकेशन बेस्ड अप्रोच याच्यामध्ये तयार होणार आहे. आता नुसतं पाठ करून चालणार नाही, तर तुम्ही जे शिकलात त्याचा वापर कसा करायचा या पद्धतीचे प्रश्न तुम्हाला येणार आहे. पाठांतर करणाऱ्या मुलांचं आता इथे काही चालणार नाही. याचबरोबर आता हा झाला एक बदल. दुसरा बदल, परीक्षा केंद्रावर सीसीटीव्ही आणि दोन सुपरवायझर असणार. आता काही ठिकाणी कॉपी चालायची, एका शिक-, एकच शिक्षक एका हॉलमध्ये असायचा, पण आता प्रत्येक परीक्षा हॉलमध्ये सीसीटीव्ही कॅमेरा असेल आणि एकाऐवजी दोन शिक्षक असणार आहेत. कॉपी करणं, चिटिंग करणं किंवा बाहेरून मदत घेणं हे पूर्णपणे थांबणार. प्रत्येक रूममध्ये, प्रत्येक कक्षामध्ये, प्रत्येक अभ्यासाच्या क-, याच्यामध्ये, अ, वि-, परीक्षा कक्षामध्ये आता सीसीटीव्ही असणार आणि दोन शिक्षक असणार. हा दुसरा बदल आहे. तिसरा बदल, तिसरा अतिशय धक्कादायक बदल की ज्यामुळे पन्नास टक्के विद्यार्थी नापास होऊ शकतात. नवीन नियमामुळे दोन हजार सव्वीसचा हा जो पेपर असणार आहे, सगळे पेपर, सगळे विषयाचे सगळे पेपर हे पहिल्यांदा नवीन पद्धतीने येणार आहे. आता मुलांना नेमकं प्रश्न कशा पद्धतीने येतील काहीच याचा अंदाज नाही. त्यामुळे यावेळेचे पेपर हे थोडेसे कठीण असणार आहे, कारण की हा पॅटर्न नवीन आहे, या पॅटर्नची सवय नाही आहे किंवा पाठीमागचे प्रश्नपत्रिका नाही की त्याच्यामध्ये कसं आलं होतं बघून थोडासा अभ्यास करायला. त्यामुळे तयारी अपुरी होणार आहे, पास होणं थोडंसं कठीण होणार आहे. त्यामुळेच आता हे तीन बदल लक्षपूर्वक तुम्ही, अ, त्या ठिकाणी समजून घ्यायचे आहे. ॲप्लिकेशन बेस तुम्ही लर्निंग करायचं आहे, म्हणजे कुठलाही मुद्दा किंवा कुठलीही, अ, कन्सेप्ट एकदा समजून घेतली की तिचा वापर जो आहे आता प्रॅक्टिकल याच्यामध्ये कशा पद्धतीनं होईल याच्यावर थोडंसं मनन चिंतन करायचं आहे. आणि नक्कीच तुमच्या शाळेमध्ये तुमचे शिक्षक देखील त्या पद्धतीने आता शिकवायला सुरुवात करतील. तर नक्कीच, अ, तुमचं नेमकं या बदलांविषयी काय मत आहे नक्की कमेंट करून कळवा. त्याचबरोबर तुमच्या प्रतिक्रिया काय त्याही कमेंटच्या माध्यमातून कळवायला विसरू नका. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त दहावीच्या विद्यार्थ्यांना, विद्यार्थ्यांच्या पालकांना हा व्हिडिओ आपल्या सर्कलमध्ये व्हॉट्सअपवर त्या ठिकाणी शेअर करायला विसरू नका, कारण की लवकरात लवकर समजणं खूप गरजेचं आहे, अन्यथा खूप मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो.